सध्याच्या प्रचलित परीक्षा पद्धतीनुसार ऐंशी गुणांची परीक्षा विद्यापीठ स्तरावर तर वीस गुणांची परीक्षा महाविद्यालय स्तरावर घेतली जाते. पण आता नवीन धोरणानुसार विद्यापीठाकडून साठ गुणांची तर महाविद्यालयांकडून चाळीस गुणांची परीक्षा घेतली जाणार आहे. आगामी शैक्षणिक वर्षापासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठासह संलग्नित सर्वच महाविद्यालयांमध्ये पदवी व पदव्युत्तर पदवीच्या शिक्षणात नवीन धोरण लागू होणार आहे. त्यानुसार पदवी चार वर्षांची तर पदव्युत्तर पदवी एक वर्षाची असणार आहे. तर परीक्षा पॅटर्न देखील बदलणार आहे. विद्यार्थ्यांच्या चाळीस गुणांची जबाबदारी महाविद्यालयावर तर साठ गुणांची परीक्षा विद्यापीठ घेणार आहे. नवीन धोरणात परीक्षेची सेमिस्टर पद्धत कायम ठेवण्यात आली आहे. महाविद्यालयांमध्ये जे विषय आहेत त्यांचे ग्रुप तयार केले जातील. त्यातील आवडीच्या विषयांची निवड विद्यार्थ्यांना करावी लागणार आहे. दरम्यान शैक्षणिक वर्षाची सुरुवात होण्यापूर्वी नवीन धोरणाची विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांना माहिती व्हावी म्हणून विद्यापीठाच्या पुढाकारातून महाविद्यालय स्तरावर सत्तावीस मे पासून कार्यशाळांचे आयोजन केले जाणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनातील शंका, संभ्रम व प्रश्न दूर होतील हा हेतू आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार आता पदवीच्या पहिल्या वर्षाच्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेताना तीन विषय कंपल्सरी निवडावे लागतील. दुसऱ्या वर्षात गेल्यावर तीनपैकी एक विषय अनिवार्य असेल आणि उर्वरित दोनपैकी एक विषय ऑप्शन म्हणून घेता येईल. तिसऱ्या वर्षात गेल्यावर मात्र त्याला एक विषय घेऊन पदवीचे शिक्षण पूर्ण करता येईल. पदवीच्या चौथ्या वर्षात त्याला ऑनर्स किंवा रिसर्च यातील एक पर्याय निवडून शिक्षण घ्यावे लागणार आहे. म्हणजेच नवीन धोरणानुसार पदवीच्या पहिल्या वर्षात तीन मेजर विषय तर दुसऱ्या वर्षात एक मेजर व एक मायनर आणि तिसऱ्या वर्षात एक मेजर विषय विद्यार्थ्यांना घ्यावा लागणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणाची येत्या शैक्षणिक वर्षापासून अंमलबजावणी. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक वर्षापासून विद्यापीठासह संलग्नित महाविद्यालयांमध्ये केली जाणार आहे. नवीन धोरणानुसार परीक्षेचा पॅटर्न साठ चाळीस असा असेल. साठ गुणांची परीक्षा विद्यापीठाकडून घेतली जाईल तर चाळीस गुणांची परीक्षा महाविद्यालये घेतील. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.